हाय, हा माझा पहिला यूट्यूब व्हिडिओ आणि सुरुवात करत आहे विथ my childhood favourite गुळपोळीसोबत. एका बाउलमध्ये आपण किमान एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी गूळ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजूनही गूळ ॲड करू शकता. त्यानंतर किमान दोन कप पाणी आपल्याला हवे त्या कन्सिस्टन्सीसाठी लागेल. तर पाणी आपण थोडं थोडं टाकून हे बॅटर नीट ढवळून घ्यायचं. पाणी टाकत असतानाच मी आयडली यामध्ये मीठ आणि इलायची पावडरसुद्धा टाकलेली. हे बॅटर एकदा योग्य कन्सिस्टन्सीला आलं की आपल्याला किमान पाच ते दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण रवा जो आहे आपण त्यामध्ये टाकलेला तो जरासा फुगून निघेल त्या पाण्यामध्ये आणि बॅटर जरासं अजून घट्ट होईल आणि त्याला एक प्रॉपर एकजीवपणा येईल. नंतर एका तव्यावरती मी तूप सोडलं आहे आणि हे बॅटर हळूहळू छोटे तीन पॅनकेकसारखे साईजमध्ये मी बनवते. मी प्रेफर करते नेहमी हा लोखंडी तवा यूज करणं. तो वापरून वापरून खूप नॉनस्टिक झाला आहे, तर तळाशी चिकटण्याची काहीच भीती यात नसते. आणि वरून स्प्रिंकल आपण करत आहोत खसखस. तुम्ही हवं तर यावरती ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. खसखसने खूप सुंदर क्रंच येतो आपण खात असताना याला. आणि मग दोन्ही साईडला पलटी मारून तुम्ही चहासोबत हे सर्व करू शकता. Thank you.
Well, that's what they call me. Sometimes they call me.